हॅलो, मी स्मिता, खमंग फूडमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खूपच सोपी, झटपट आणि चविष्ट अशी दही उपमा रेसिपी. उपमा हा नाश्त्यासाठी एक परफेक्ट पर्याय आहे, हलका, पोटभर आणि आरोग्यदायी. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण रवा भाजून घेणार आहोत. एका कढईत दोन चमचे तूप गरम करून घ्यायचे आहे आणि त्यात नंतर अर्धा कप रवा घालून मध्यम आचेवर हलवत हलका गुलाबी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. थोड्या वेळानंतर रव्याला छान सुगंध येऊ लागला की गॅस बंद करा आणि तो बाजूला ठेवा. आता कढईत तेल गरम करा. तेल गरम झाल्यावर त्यात उडीद डाळ व चणा डाळ घालून हलकी सोनेरी होईपर्यंत परता. त्यानंतर लगेचच त्यात मोहरी घालून हिरवी मिरची आणि आल्याचे तुकडे घाला. त्यातच हिरवा कढीपत्ता घालून छान अशी सुगंध येईपर्यंत ही फोडणी परतून घ्यायची आहे. एकदा का फोडणी परतून झाली की त्यानंतर त्यात हिरवा वाटाणा, गाजराचे काही तुकडे व चवीनुसार मीठ घालून हे सर्व एक ते दोन मिनिटे शिजू द्या. वाटाणा मऊ होत आला की त्यात भाजलेला रवा घालून तोही छान असा मिक्स करून घ्या. रवा छान असा खमंग परतून झाला की त्यात एक कप पाणी घालून सतत हलवत राहा, नाहीतर गुठळ्या होऊ शकतात. नंतर वरून झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटे वाफ येऊ द्या. पहा, रवा असा छान मस्त वाफेवर शिजला आहे. आता त्यात वन फोर्थ कप दही घालून व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे. सतत हलवत राहा, नाहीतर उपमा तळाला लागू शकतो. आता हा उपमा फार शिजू द्यायचा नाहीये, फक्त एक मिनिट हलक्या आचेवर शिजू द्या. आता त्यात छान गार्निशिंगसाठी तळलेले काजू आणि शेंगदाणे घाला. वरून नंतर थोडी कोथिंबीर सुद्धा घालायला विसरू नका. हा दही उपमा खूपच मऊ, क्रीमी आणि चविष्ट लागतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. पहा, आपला दही उपमा रेडी आहे. हा उपमा तुम्ही नारळाच्या चटणीसोबत, लोणच्यासोबत किंवा असाच सुद्धा खाऊ शकता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या कमेंट्स आम्हाला नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत take care and bye bye.